पहिल्यांदाच भिवंडी लोकसभा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मागितली आणि सर्व आपल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि आदरणीय जितेंद्रजी साहेब यांच्या प्रयत्नातून आपल्या ही भिवंडी लोकसभा मिळाली आणि म्हणूनच जो विश्वास आज आद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आपल्यावर व्यक्त केलेला आहे तो विश्वास सार्थ करून दाखवायची जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि मला पूर्ण कल्पना आहे शेवटी हे सगळं करताना कार्यकर्ता हाच खूप महत्वाचा असतो आणि जर पाया मजबूत असला तर कळस नक्कीच चढतो मी खास करून एवढंच बोलेन की भिवंडी लोकसभेतील आणि शहापूरमध्ये खूप मोठ्या समस्या आहेत एकाही समस्येचं निराकरण निष्क्रिय खासदारांनी केलेलं नाही फक्त ते बोलतात की पस्तीस हजार करोड मी आणले मी त्यांना आवाहन केलं आज जो आमचा शहापूरचा पाण्याचा प्रश्न आहे दहा वर्षात एक देखील टँकर कमी झाला नाही आणि अशा परिस्थितीत जरी एक हजार करोड जरी आमच्या शहापूरसाठी दिले असते तर संपूर्ण शहापुरात पाण्याचा प्रश्न मिटला असता आणि खास करून मध्ये रोजगाराचा खूप मोठा असा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे जी आपली एम आय डी सी आहे अगोदरचीच एम आय डी सी डबगाईला आलेली आहे आणि त्यात शासन पुन्हा एकदा एक एम एक आय डी सी बनवते एम आय डी सी बनवते तिथं स्वागतच आहे कारण एम आय डी सी ही रोजगार निर्माण करते परंतु जी अगोदरची आपली एम आय डी सी आहे तिथं ज्या गोष्टी ज्या फॅसिलिटींची आवश्यकता आहे त्या गोष्टीची पहिले पूर्तता करायला हवी होती आणि ती पूर्तता न केल्यामुळं आज तिथं आपण त्या सीची अवस्था पाहत असाल शहापुरात तुमचा आमच्या सर्वांचा विषय माऊलीगड इतिहासात अशी नोंद आहे की छत्रपती शिवरायांचा जन्म हा माऊलीगडावर होणार होता परंतु सुरक्षेच्या कारणास्तव तो शिवनेरीवर झाला आणि हे तुमचे माझे सर्वांचे दुर्भाग्य आहे आणि म्हणूनच आज आपण मी एवढंच सांगेन की शासनाच्या किंवा हे लोकप्रतिनिधीची मला संधी मिळाली आपल्या आशीर्वादाने मिळणारच आहे आपण माऊली गडाचं चा। चांगले पर्यटन स्थळ म्हणून बनवू आणि तिथं पर्यटन स्थळ करून मोठा रोजगार देखील निर्माण होईल आज आपले एवढं आपल्याकडं एवढा मोठा नदीचा भाग आहे डोंगरधारे आहेत रेल्वे गेलेले आहे पण तरीसुद्धा शहापुरात हे डेव्हलपमेंट होत नाही याचं कारण फक्त आणि फक्त या नेत्यांची उदासीनता आहे या शासनाची उदासीनता शासना उदा आहे आणि म्हणूनच हे सर्व प्रश्न घेऊन आपण पुढे जाणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो दुसरा एक सर्वात मोठा रोजगाराचा एक विषय आहे आणि तो म्हणजे गोडाऊनचा वेअरहाऊस आज शहापूरमधून शेकडो तरुण मी बघतो आमच्या भिवंडीत येतात फक्त ना फक्त रोजगारासाठी मी आपल्या सर्वांसमोर एवढंच सांगेन इथं डेव्हलपमेंट पुढे न येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण तो म्हणजे टोल नाका आणि मी तुम्हाला शब्द देतो आपल्याला संधी मिळाली तर हा टोल आपण कसाला गाठाची ते नेऊ जेणेकरून संपूर्ण शहापुरात वेर निर्मिती होईल आणि आपल्या शेकडो नाही हजारो तरुणांना ना रोजगार निर्माण होईल अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत आपल्या आजोबा पर्वताची डेव्हलपमेंट आहे आपण डोळ रस्त्यांची परिस्थिती पाहतात या सर्व गोष्टींसाठी आपल्या सर्वांसमोर एक खूप मोठा पर्याय आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून इंडिया आघाडीच्या माध्यमातून खूप मोठा पर्याय आपल्या सर्वांसाठी निर्माण झालेला आहे आणि म्हणूनच मी आपल्या सर्वांना आवाहन करेन की इथंच नाही इथं तर आपले सर्व नातेवाईक आपतेष्ट मित्रमंडळी सगळ्यांना पण सांगायचं आहे परंतु संपूर्ण महाराष्ट्रात जिथं जिथं आपले नातेवाईक असतील त्यांना देखील सांगायचं आहे की महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांनाच निवडून द्या कारण खरं म्हटलं तर या देशाचं पुढचं भविष्य आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलं आहे अगोदरच्या सर्व नेत्यांनी सर्वच गोष्टी सविस्तरपणे सांगितल्या मी फक्त एवढंच सांगेन ह्या शहापूर तालुक्याच्या विकासासाठी इथले प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन आणि प्रामाणिकपणे मी जे बोलेन कारण ही तर आपली मार्गदर्शन मिळावं आहे जेव्हा आपला फॉर्म भरला जाईल आणि जेव्हा आपली पहिली सभा असेल त्या सभेच्या वेळेस आपल्या पक्षाच्या वतीने देखील अजेंडा असेल आणि मी एक उमेदवार म्हणून देखील काही ज्या समस्या आहेत मी आश्वासन म्हटणार नाही तर मी तुम्हाला वचनच देणार आहे जे लोकसभेत प्रॉब्लेम आहेत तसं मेडिकल कॉलेजचा विषय असेल ट्रॅफिकचा विषय असेल रस्त्यांचे विषय असतील हॉस्पिटल आपण पाहत असाल आज शहापूरला देखील उपजिल्हा रुग्णालय आहे पण तिथं अजिबात कुठल्याही प्रकारची चांगली व्यवस्था नाही आणि बऱ्याच वेळा इथला पेशंट जेव्हा मुंबईला जातो तर मुंबईला जाईपर्यंत कदाचित त्यांनी प्राण सुटलं असतं आणि म्हणूनच शहापूरला देखील एक चांगलं सुसज्ज असं जिल्हा रुग्णालय व्हायला हवं अशा प्रकारची मागणी देखील आपण करणार आहोत आणि मी जे जे बोलेन हे माझं वचन असेल आणि मी शंभर टक्के या सर्व गोष्टींसाठी कटिबद्ध असेल एवढंच आजच्या दिवशी बोलतो आपण मला एक वेळा संधी द्या आपलं बहुमल असं मत द्या मी पाच वर्ष प्रामाणिकपणे आपल्यासाठी काम करेन एवढा आपला शब्द देतो कदा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी